का नाही खुरपायचंय बी म्हणलं.
हाय, तर मी परत 2 दिवसानंतर आले होते शेतात.
म्हणून ते नाही वय नाही वय पुन्हा आणखीन म्हणलं आता पुढे जरा खर पडलंय.
वेळा म्हशीच्या नंतर आज घेवडा भिजवला आणि आले होते जाऊबाईकडं आणि त्यांच्या काय करते ते बघायचं होतं.
मग म्हणलं जाऊ द्या, द्या पाणी, खर पडलंय तर.
पाईप धर बरोबर आहे.
इथं आले आणि
आता ते भाऊसाहेब.
येत नाही काड्या.
हाय मैत्रिणींनो, तर मी आले होते बघा आज बी शेतात.
ती उद्याच्याला याचायच्या काड्या.
2 दिवस झाले
आता तुला आता बसलीच नाही, याचायला फाशी येली का?
बघा. <laughs> भांडणं सुरू आहेत बघा या दोघांचे.
मला थंडी वाजून यायला लागली.
आले होते शेतामध्ये, बघा ह्यांचं मध्ये सुरू झालं. मी व्हिडिओ काढायला की भांडणच करते ती आधी. चला आपल्या आपल्या नादाला लागावं आपण. पतिदेव आमचे पाणी देत होते, मी भाजी बसल्या बसल्या खुडली. उद्याची तयारी आजच केली. इकडं आले होते जाऊबाईकडं आणि वकील साहेबाकडं. ह्यांचं झालं सुरू. वकील साहेब आपलं गादी वाफा करत होते आणि जाऊबाईला म्हणत होते असं बसल्यास कसं व्हायचं, पण हे काही ऐकत नव्हती.
इकडं बघा हो एकदा. हा वकील साहेब इकडं.
तिचीच तरा तिने सुरू केली.
अहो इकडं बघा की, माझ्याकडे बघा. का हो तसं? अहो बघा की इकडं. हो वकील साहेब, अहो बघा ना इकडं. असंच असतंय का हो? ऐकायचं नाही का?
आणि काशी येत ना, बुजून जाते का मध्ये?
ती उद्याच्याला काम म्हणले ना, आज नुसतं बघायचंय.
चला मी जाते घरी आता.
ही पोरगी निघाली घरी, जाऊ द्या तिला अभ्यास असते.
चला पिले, चल लवकर.
गेल्या गेल्या चहा करा त्यांना.
माझा पायानं चला येईना झालंय, चप्पल बी घालाय नाही.
चहा बी करायच नाही का तिकडे घरी गेले?
हो थंडी वाजायली. चल ना ग.
मग पळाली ग.
मला ना बाबा तुझ्या व्हिडिओ.
असं आहे ह्यांचं, क्षणातच भांडतात आणि क्षणातच गोड बी होते. तर माणसाच्या समोर भांडणं करतात का काय काय माहिती.
आमचं लव्ह मॅरेज आहे.
अगं बाय,
या वकील साहेब इकडे बघा हो. लव्ह मॅरेज आहे का नाही आपलं?
हो.
आम्ही हॉटेलमध्ये आमची भेट झाली का ना? इकडे या की.
ए मग हे कर का असं कर, पाईप धर पुढे.
इकडे.
कोण कुणाची मजा घ्यायला काय कळत नाही बघा. हो काही
वकील साहेब इकडे बघा की.
बांधावर
वकील साहेब हा एकदा. वकील साहेब बघा की इकडे एकदा.
इथं पाईप असं
नका मग तसलं काम कर.
उलटी पाईप वाट धरायचं ना काही
ए पिले इकडे इकडे.
नका तसलं काम. सकाळी शिव्या देते रतन मी काय नाही बाई.
सोडा की पप्पा.
कशामुळे शिवाय देतो?
माझा बालच काढला.
तो तुझा बाल तू काढला एवढं मोठं कोणा.
गुपचूप गुपचूप काय सुरू आहे?
माझं फक्त कोणी काढायचं नाही व्हिडिओ.
झाला का नाही तयार? एकच करायचं आहे का?
अजून करायचे लय मोठे.
हा, चला तर पिले आण इकडं.